विद्यार्थी मित्रांनो, दहावी पास विद्यार्थ्यांसाठी सरकारकडून मोठी खुशखबर. महाज्योती अंतर्गत विद्यार्थ्यांना दिले जाणार टॅबलेट आणि सहा जी बी इंटरनेट दररोज. तर त्यासाठी काय कागदपत्रे लागतात आणि कोण यासाठी पात्र आहे याबद्दलची सविस्तर माहिती या नोटीसमध्ये महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. तर पहा, नोटीस काय सांगते. J double E NET M H T C E T batch दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी पूर्वपरीक्षण योजना तपशील. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, मुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना J double E NEET M H T C E T batch दोन हजार सव्वीसकरिता परीक्षा पूर्व परीक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येत आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन परीक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व six G B per day internet data पुरवण्यात येईल. म्हणजेच दहावी पास झाल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना अकरावीत ॲडमिशन सायन्सला घेणं आवश्यक आहे आणि ज्यांनी सायन्सला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना यासाठी फॉर्म भरावा ला भरता येणार आहे. त्यामध्ये ते विद्यार्थी मागासवर्गीय म्हणजेच O B C, S T, N T, V J N T अशा प्रकारच्या कॅटेगरीचे असणं आवश्यक आहे. त्यासाठी त्यांना सरकार एक टॅब आणि सिक्स जी बी इंटरनेट फ्रीमध्ये देणार आहे. त्यासाठी जे काही प्रशिक्षण आहे ते पण फ्रीमध्ये देणार आहेत. या योजनेच्या लाभासाठी पात्रता पहा. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी तर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष प्रवास विशेष मागास प्रवर्गातील असावा. विद्यार्थी नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील असावा. ही मुख्य त्याचे उद्दिष्ट आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेला विद्यार्थी सदर परीक्षणा परीक्षणाचा लाभाकरिता पात्र राहील. विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा. विज्ञान म्हणजे अकरावीला सायन्स शाखेमध्ये तो विद्यार्थी असणं आवश्यक आहे. त्याचे जे काही स्पष्ट आणि खरेखुरे कागदपत्र आहे ते जोडणं आवश्यक आहे. विद्यार्थ्याची निवड ही त्याच्या दहावीच्या परीक्षेच्या प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण करण्यात येईल. जसं आरक्षण आहे, ज्या कॅटेगरीला जितकं आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या पद्धतीनं, तसेच दहावीच्या मार्कशीटमध्ये किती टक्केवारी पडली आहे त्या मार्कशीटच्या टक्केवारीनुसार विद्यार्थ्याची निवड होणार आहे. विद्यार्थी समजा दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असले आवश्यक आहे आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना साठ टक्के किंवा त्यापेक्षा अधिक गुण दहावीमध्ये असणं आवश्यक आहे, तरच त्यांची निवड होऊ शकते. म्हणजे साठच्या खालील विद्यार्थ्यांनी अर्ज करणं चुकीचं होईल. विद्यार्थी शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे हे आधार कार्डच्या पत्त्यावरून ते ठरवणार आहे. अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, त्याला आपण डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजेच नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणतो आपण त्याला, दहावीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेट, दिव्यांग असल्याचा दाखला, जर दिव्यांग असेल तर त्याचा दाखला, अनाथ असेल तर अनाथ असल्याचा दाखला. तर मित्रांनो, वरील सर्व कागदपत्रे तुम्हाला सेतू केंद्रावर जाऊन काढावे लागतील. जर आपल्याकडे रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र वगैरे नसेल तर ते आपण आपल्या जवळच्या सी एस सी किंवा महासेतू केंद्रामध्ये जाऊन हे आपण हे कागदपत्रे काढू शकता. तर मित्रांनो, आरक्षणासाठी जे काही टक्केवारी ती या पद्धतीने दिली आहे. इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी त्यासाठी एकोणसाठ टक्के, V J N T V J V J A दहा टक्के, एन टी बी आठ टक्के, एन टी सी अकरा टक्के, एन टी डी सहा टक्के, एस बी सी सहा टक्के, एकूण शंभर टक्के. तर अशा प्रकारे आरक्षण यामध्ये देण्यात आलेलं आहे. समांतर आरक्षण पुढीलप्रमाणे म्हणजे प्रवर्गनिहाय महिलांसाठी तीस टक्के जागा आरक्षित आहेत, तर दिव्यांगांकरिता चार टक्के जागा आरक्षित आहेत, तर अनाथांसाठी एक टक्के जागा ह्या आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच महत्त्वाची सूचना एक नोट दिली आहे. शहरी तसेच ग्रामीण भागाकरिता विद्यार्थ्यांची निवड संख्या संचालक मंडळाच्या बैठकीत ठरवण्यात येईल. तर जे काही संचालक मंडळ आहे महाज्योतीचे ते ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांची निवड करणार आहे. तर अर्ज करण्यासाठी महाज्योतीने एक वेबसाईटही यामध्ये दिलेली आहे, W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण आपला अर्ज करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना अर्ज भरता येणार नाही त्यांनी आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरशी संपर्क साधून आपले अर्ज वेळेत भरून घ्यावेत. अर्जासोबत सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे. जे विद्यार्थी घरून फॉर्म भरतील त्यांनी ते व्यवस्थित स्कॅन करून जोडणं आवश्यक आहे. आता याच्या काही अटी आणि शर्ती आहेत. तर पहा, अर्ज करण्याची अंतिम दिनांक दहा सात दोन हजार चोवीस, दहा सात दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीच्या पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांच्याकडे राहील. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा परीक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सदर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण, दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात येईल. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीलाच कॉल सेंटरवर संपर्क करावा. ईमेल I D आणि नंबर त्यांचा यामध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपल्याला महाज्योतीचा हा फॉर्म भरता येऊ शकतो. जर आपल्याला काही अडचण असेल तर आपण आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपला फॉर्म भरू शकता किंवा महा ऑनलाईनच्या केंद्रावरही जाऊन आपण आपले डॉक्युमेंट कंप्लीट करू शकता. तर शेवटची तारीख आहे दहा सात दोन हजार चोवीस, म्हणजेच आपल्याला आता अजून दहा ते बारा दिवस आपल्याला हे फॉर्म भरावे लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे कागदपत्र काढण्यासाठी आजच आपली तयारी करून घ्यावी लागणार आहे. कारण तुमच्याकडे जर डोमेसाईल नसेल, नॉन क्रिमिनल नसेल तर याचे तुम्हाला तीन चार दिवस यामध्येच निघून जातील आणि अर्ज भरण्यासाठी असे दोन चार दिवस निघून गेले म्हणजे तुमचा फॉर्म नाकच मागं पडेल. म्हणून लवकरच लवकर आपले कागदपत्र तयार ठेवून या महाज्योतीच्या वेबसाईटवर कागदपत्रे भरून अपलोड करावीत. धन्यवाद.